तरुण मित्रांनो, मायबापांनो, तुम्हाला फार तळमळीची माझी विनंती आहे. हात जोडून तुम्हाला सांगतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आपल्या मुखात घेतो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाच्या आपण घोषणा देतो, त्या तोंडानं आपण गुटखा खावं, त्या तोंडानं आपण मावा खावं, त्या तोंडानं आपण दारू प्यावी. आपल्या राजाला सुपारीच्या खांडाचं देखील व्यसन नव्हतं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं आपण दारू प्यावी मिरवणुकीमध्ये, त्या डीजे पुढे आपण दारू पिऊन नाचावं. तरुणांनो, व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? व्यसन आणि फॅशन करून तुम्हाला मिळतं तरी काय? घालू नका स्वतःचा चुकीच्या गोष्टीमध्ये पाय. जर तुम्हाला जीवनामध्ये करता आलं चांगलं काय, तर तुम्हीच या देशाचे ज्ञानोबराय, तुकोबराय, छत्रपती शिवराय. आईबापांनी पण ध्यानात ठेवलं पाहिजे. दिवसभर पोराला सांगतात दारू पिऊ नको, व्यसन करू नको. घरामध्ये महाराज सगळीकडे स्टिकर लावलेले असतात, व्यसन करू नये, व्यसन करू नये. आणि बापच संध्याकाळी पोराला सांगतो, जा जरा चुलीवरून बिडी पेटून आण. म्हणजे पहा, ती पोरग पण असं बिडी घेऊन येतोय ना, जणू याने शिवजयंतीचे मशाल घेऊन आलाय. म्हणजे काय विचार आपण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये पेरतोय.